दोर पुन्हा कोणी बांधला? आई, कोणी बांधला दोर?
मी बांधला. तुम्ही म्हणाला होता ना गणपती जाईपर्यंत दोर नको बांधायला, गणपती गेले म्हणून बांधून टाकला परत.
अरे आत्ता विसर्जन करून आलो ना आपण, म्हणजे एक दिवस पण धीर धरवला नाही तुला.
कशाला धरायचा धीर बीर, काय गरज?
बोल. आला संतोष, तिथपासून.
आल्यापासून डायरेक्ट ना.
तुम्ही हाक मारली ना संतोष?
तिथपासून नाही, तो
नाही, ते मुवमेंटमध्ये गेले. नाही, मुवमेंट.
नाही, एक इथे उभं राहिल्यानंतर सेकंड हाक मारली ना तुम्ही त्याला.
हा, नाही ना, तो म्हणतोय पण शॉर्ट कुठनं
हा,
तुम्ही एंटर केल्यापासून तिकडनं आवाज दिला संतोष.
एंटर केल्यापासून.
सेकंड हाक,
हो,
हां, second
सेकंड हाक.
अच्छा अच्छा, तू सांगत जा.
half.
Rolling.
Rolling and action.
आई, दोर बांधला कोणी?
मी बांधला. तुम्हीच म्हणाला होता ना गणपती गेल्यानंतर परत बांधू म्हणून, मग बांधून टाकला.
अरे आत्ता विसर्जन करून आलो ना आपण, एक दिवस पण धीर धरता आला नाही तुला.
कशाला धरायचा धीर अन धीर, हा गरजच काय?
हा, sorry.
Ready, rolling and action.
Lakshmi, अगं आपणच मूर्ख, आपलंच चुकलं. आपल्याला वाटलं होतं आता मुलं मोठी झाली आहेत, शहाणी झाली आहेत, अक्कल आली आहे त्यांना, पण आपल्या मुलांना जरा जास्तच अक्कल आली.
एक मिनिट बाबा, हा दोर कोणी बांधलाय? संतोष दादानी ना? मग तुम्ही सगळ्यांना कशाला बोलताय? ज्याने दोर बांधलाय त्याला बोला ना.
नाही, तो चुकलाच आहे ग, पण तुम्ही काय वेगळं केलं? अडवलं नाही ना त्याला, माघार नाही ना घेतली तुम्ही पण.
Hold. Cut.
Ready, take, roll.
Rolling.
Rolling and action.
एक मिनिट बाबा, हा दोर कोणी?
Ready, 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 Sinchana. Ready, rolling and action.
एक मिनिट बाबा, हा दोर कोणी बांधलाय? संतोष दादानी. मग तुम्ही सगळ्यांना कशाला बोलताय? ज्याने दोर बांधलाय त्याला बोला ना.
अगं त्याने जे केलं ते चुकीचंच आहे, पण तुम्ही काय वेगळं केलं? अडवलं का त्याला? तुम्ही पण माघार नाहीच ना घेतली.
Cut it.
नारळ.
Cutting.
त्याची स्पीड खतम होत.
हो गया.
कापू.